सांगली लिंगायत बोर्डिंग येथे गॅस पाईपलाईनचे सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. संबंधित ठेकेदारावर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी महापालिका प्रशासनाकडे यावेळी केली आहे. सांगली महापालिका क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी गॅस पाईपलाईनचे काम सुरू आहे. सांगली येथील लिंगायत बोर्डिंग येथे काम सुरू असताना शहराला पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे रस्त्यावर पाणी तुडुंब भरून साचले आहे. तसेच सांगली शहरातील शामरावनगर, गावभाग, खणभाग, गणपतीपेठ, वखारभाग, उत्तर शिवाजीनगर त्यासह अनेक भागांमध्ये पाणी पुरवठा होणार नसल्याचे सांगितले आहे. तरी गॅस पाईपचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी केली आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात गेल्या दोन तीन वर्षापासून गॅस पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे. सदर काम सुरुवातीपासून त्या रस्त्याची नुकसान भरपाईचा विषय असेल किंवा अथवा वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणे आणि मोठ्या प्रमाणात आता आपण ज्या स्पॉटवर थांबलो आहे कॉलेज कॉर्नरच्या इथं इथं वीस ठिकाणी मोठ्या प्रमाणात ह्या गॅसच्या कॉन्ट्रॅक्टरनं पाईपलाईन सगळ्या फोडलेल्या आहेत. त्यामुळे सांगलीला पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. त्याच पद्धतीनं आता हा लिकेज कधी निघणार आणि काय होणार आहे सगळं अस्ताव्यस्त आहे. आणि ह्या माध्यमातून महापालिकेचं गॅस पाईपलाईनची नुकसान भरपाई किंवा पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत ह्यांचा आणि गॅस पाईपलाईन कॉन्ट्रॅक्टरांचं काहीतरी संगनमत आहे. त्यामुळं इथंच नाही, जिथं जिथं त्यांनी काम केलं तिथं तिथं हा सगळीकडे अशा अडचणी आलेत आणि कॉन्ट्रॅक्टर हात वर करून जातोय आणि महापालिका काही करत नाही, त्याचा निषेध करतो. आणि ह्या बाबतीत आयुक्त साहेबांना विनंती आहे, तुम्ही वैयक्तिक लक्ष घालून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करून इथनं पुढं असं प्रकार घडणार नाही यासाठी प्रिकॉशन घ्यावा, अन्यथा आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही.
हॉटेल अयोध्याजवळ समोर भारत गॅस पाईपलाईनवाल्यांनी पाण्याची पाईपलाईन लिकेज केली आहे. त्यांचं गॅस पाईपलाईनचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे. त्यांना शुक्रवारी सूचना देऊनही त्यांनी काम चालू ठेवलेलं आहे. त्यांना सांगितलं होतं की पावसाळ्यामध्ये दोन महिने काम करण्यात येऊ नये असं त्यांना लेखी तोंडीही सांगितलं होतं, तरी त्यांनी काम चालू ठेवलेलं आहे. त्यामुळे माळ बंगल्यावरून गाव भागामध्ये येणाऱ्या हिराबाग झोनच्या टाकीची पा पाण्याची मेन चारशे एमची लाईन लिकेज झाली आहे. त्यामुळे उद्या गावभाग, खणभाग, त्याच्यानंतर टिंबर एरिया, त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत जवळजवळ आणि वखारभाग या भागामध्ये पाणी उद्या मिळू शकणार नाही. उद्या लिकेज काढून सकाळपासून आम्ही प्रयत्न करू. अजून पाणी थांबलेलं नाही.
पाणी बंद केल्याशिवाय आपल्याला काय सुद्धा करू शकत नाही.
पाणी थांबल्यानंतर उद्या सकाळी काम हाती घेण्यात येणार आहे.
पाणी एवढं आहे अजून स्पीड ते रस्त्यावर अजून एक दोन तीन इंच उडतोय जोरात.
ओके.